कडेवर
अरे पाण्यात घालून हलवीत बसते,
पाण्यात पाण्यात घालून हलवीत बसते,
त्याचा डोळा
लागेना, त्याचा डोळा लागेना, बाकुल बुवाचे बैलाविते, बाकुल बुवाचे बैलाविते,
त्याच्याकडे
पाहिना, त्याच्याकडे पाहिना, गडे राधे गे गडे कृष्णा, गे गडे राधे गे गडे कृष्णा, गोजिरवाना, कडेवर घे गोजिरवाना.
गे कडेवर घे
गोविंदा
गोविंदा. अरे कृष्णा तुझ्या घरात
नाही पाणी गागर उतारी रे गोपाळा, घरात नाही पाणी राधे घे गडे कृष्णा, गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या
तान्या बाळा, पैशाच्या घरात नाही पाणी गागर उतारी रे गोपाळा, घरात नाही पाणी गागर उतारी रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
अरे परिस्थितीच्या घरात हे घर पाणी घर पाणी चला. हाय बघ. गे गडे राधे गे गडे कृष्णा. जय हनुमान पाठवते, जय हनुमान वरती. नाही, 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 आ, आ, ए, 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 मस्त मस्त. चल नाचा, चल नाचा नाचा. मनोज नाच.
आज अ, तिर्लोट गावामधील सगळ्यात अ, पारंपरिक अ, दहीहंडी अ, जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि ती आज पण जोपासली जाते, ती कशा प्रकारे अ, खेळली जाते. या ठिकाणी एक काळ असा होता की वयस्कर अ, साधारण म्हणजे पंचवीस तीस वर्षाच्या वरचे तरुण याच ठिकाणी जवळजवळ एक पन्नास एक अ, रहिवासी होते, परंतु आज अ, ची परिस्थिती वेगळी आहे. आज गावा गावामध्ये अ, जसे इतर गावात पण लोकसंख्या कमी होत चालली किंवा तरुण पिढी गावातून कमी होत चालली, परंतु आज अ, दळवीवाडीमध्ये अ, ही पहा अ, बरीचशी आज मेजॉरिटी जमा झालेली आहे. आणि अ, आज पारंपरिक दहीहंडी ज- कशी खेळायचो, आज ती दहीहंडी अशा प्रकारे खेळली जाते.
मोबाईलवरच होणार सगळा.
तुम्हाला थोडक्यात आता मी प्रत्येकाचं विवरण दाखवतो. हा हाच
गोविंदा रे गोपाळा,
रे गोपाळा, गोदीचा तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा,
हाच हा जोश आणि ही मजा भले आज मुंबईमध्ये असू देत नाहीतर कुठेही असू देत, दहीहंडी दाय
अरे माणिक तुझ्या घरात नाही
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा,
माणिक तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे.
ही
अरे माळ्यावरनं पडली किशी माणिक जळली.
माझी गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गो.
हे हे उकाने या
अरे बांबूळ बांबू चिटकवले, दादा लोकांना पटकवले.
एक दोन
तुम्हाला
तीन चार
अरे एक दोन तीन चार
तुम्हाला वे
रतन दादाचे पोर हुशार,
माणिक.
तुम्हाला ही ही मजा ऐकायला मिळेल बघा.
गोविंदा गोविंदा.
घरात नाही पाणी गागर.
आता या या ठिकाणी दहीहंडीला कोण कोण किती किती वर्षांनी आले आहेत ह्याची याची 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 आता थोडक्यात माहिती घेतोय बघा.
मी चव्वेचाळीस वर्ष, फोर्टी फोर इयर्स, दहावी नंतर.
प्रथम ज्याच्या डोक्यावरती केस नाहीत,
मी चौसष्ट वर्षानंतर आलो, चौसष्ट वर्षानंतर.
चौसष्ट वर्षानंतर. तुझं नाव सांग.
रवी दळवी.
दळवीवाडीतील रहिवासी द रवी दळवी आज जवळ किती वर्षांनी दादा
आता रेशन कार्ड इकडेच काढलेलं आहे.
पहिला पहिला वर्ष.
पाच चौसष्ट वर्ष, चौसष्ट वर्षानंतर पहिल्यांदा हा गावात.
आयुष्यात जन्माला आल्यानंतर पहिल्यांदी गावात दहीहंडीला पहिल्यांदी.
आणि इथे रेशन कार्ड काढलाय आता, आधार कार्ड फक्त फिरवायला बाकी आहे.
मी चिकल वेळा आलो आहे.
अण्णा अण्णा वय किती?
माझं माझं एकाहत्तर चालू आहे.
एकत्र झालो ना.
हा,
अण्णासारखी व्यक्ती आहे. अण्णाचं नाव सांग ना पूर्ण.
दिलीप श्रीधर साटम.
अण्णा दरवर्षी आमच्याबरोबर द दहीहंडीला कायम मुंबईहून खास करून येणारी जी व्यक्ती आहे गावातली ती अण्णा. आणि हे आता हळूहळू हे <laughs> हे हळूहळू यंग जनरेशन तयार होत आहे आणि हे सगळे आम्ही दरवर्षी दहीहंडी खेळणारे.
त्यांना आधार कार्ड, हे गाडी फ्री आहे ना त्यांना आता द्यायला.
आणि त्याच्यातच आता यंदा एक नवीन आहे.
तरी किती वर्षांनी?
नवीन नाहीये मी रतन दळवी.
नवे नाव सांग तुझा.
हे आमचं इथलं सगळ्यांचं मिळून मानघर आहे, जुनं घर आहे. मी पूर्वी सुद्धा होतो, आता पण आणि पुढे सुद्धा राहणार.
किती वर्ष किती किती वर्ष किती वर्षांनी दहीहंडीसाठी?
दहावी नंतर ऐंशीला दहावी झालो, चव्वेचाळीस वर्षाने आलो.
चव्वेचाळीस वर्षानंतर दहीहंडीसाठी. म्हणजे बघा
दहीहंडी काय एक दिवसाची सुट्टी नसते.
दहीहंडीसाठी. आणि ही आमची पि पिढ्यानपिढ्या चालत आलेली या ठिकाणची दहीहंडी आहे. थोड्या वेळात तुम्हाला मजा दाखवणार आहे दहीहंडीमधील. दहीहंडी खूप खेळली जाते, परंतु पारंपरिक दहीहंडी कशी असते याचं उदाहरण देखील तुम्हाला लगेच दाखवतो.
चालू ठेव. चल हे पकडा, हे खांद्यात, हे पकडा, हे
हा, सर्वांनी युट्यूब लाईक करा.
हे पकडा, हे असं, हे बघ, हे असं, हे बघ.
ए थै रवा ए ए पुढे रवा तिकडे. ए सगळा देखा. हा, सलामी सलामी दे, सलामी दे.
हे वर गेले, वर गेले.
ए ए सलामी दे. हा, ए लक्ष दे. ए ए सलामी ए. हा, शाबास. हा, बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. हाय फोड तुझी. ए फोडू दे कृष्णा. ए फोडू फोडू दे, फोडू दे. ए ए फोडू ना, फोडू दे. हा, धर, घट्ट धर, घट्ट धर, घट्ट धर. हा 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 हा.
ए नारळ काढ, नारळ काढ कृष्णा, नारळ काढ, नारळ, नारळ काढ, नारळ.
नारळ काढ.
उठ, उभा राहा वर,
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा वर.
मार मार नारळ मार. हा, फोड फोड.
शाबास. गोविंदा गोविंदा.
किती मिळाले बरं?